पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या सुमारे 150 गावात सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनांच्या कामांची गती वाढवून आगामी 6 महिन्यात सर्व योजनांची कामे पूर्ण करून मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला पिण्याचे मुबलक पाणी देऊन हर घर नल हर घर जल या घोषणावाक्याला स्मरून सर्वांनीच या योजनेला बळकटी देण्याचे काम सामूहिकपणे करावे. जे अधिकारी ठेकेदार कामात कुचुराई करतील अशांची आपण गय करणार नाही, अशी तंबी यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दिली. ते पाचोरा येथे झालेल्या आढावा बैठकीत बोलत होते. या बैठकीत पाणीपुरवठा विभागाचे अभियंता श्री राठोड यांच्या कार्यशैलीमुळे त्यांच्या विरोधातील तक्रारींचा अक्षरशः पाऊस पडला. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवारी सकाळी 11 वाजता पाचोरा शहरातील टाउन हॉलमध्ये ही बैठक संपन्न झाली. पाचोरा बैठकीत पाचोरा व भडगाव तालुक्यात सुरू असलेल्या प्रत्येक गावाचा गावनिहाय आढावा घेण्यात आला. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी येणाऱ्या अडचणींची जागेवरच सोडवणूक या ठिकाणी करण्यात येऊन योजनेअंतर्गत कामे तातडीने पूर्ण करण्याचे आदेश जिल्हा परिषदचे कार्यकारी अधिकारी यांनी सर्व संबंधित यंत्रणांना दिले. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राजू लोखंडे, जिल्हा परिषदेचे ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता श्री भोगवटे, प्रांताधिकारी भूषण आहिरे, पाचोरा गटविकास अधिकारी स्नेहल शेलार, भडगाव गटविकास अधिकारी अन्सार शेख, भडगाव तहसीलदार श्री बनसोडे, पाचोरा नायब तहसीलदार कुमावत यांच्यासह सर्व गावांचे सरपंच, ग्रामसेवक, ठेकेदार, वीज वितरण विभागाचे सहाय्यक अभियंते, नाबार्डचे अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. मंचावर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, उपसभापती PA Patil, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, पाचोरा तालुका प्रमुख सुनील पाटील, भडगाव तालुका प्रमुख संजय पाटील, जिल्हा परिषद सदस्य पद्मसिंग पाटील, मधुकर काटे, स्वीय सहाय्यक राजेश पाटील यांच्यासह आदींची उपस्थिती होती. या बैठकीत भूजल सर्वेक्षणातून मिळालेला पाण्याचा स्रोत, पाईपलाईन, गावांतर्गत पाईपलाईन, पाण्याची टाकी बांधकाम आणि विषयात येणाऱ्या तांत्रिक अडचणी जास्त जागी सोडवण्यात आल्यामुळे आगामी 6 महिन्यात या सर्व योजना पूर्णत्वास जाऊन मतदारसंघातील जनतेला आपण पिण्याचे मुबलक पाणी देण्याचा मानस यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी बोलून दाखवला.
कंप्लीट आहे, पण MSCBचं कनेक्शन नाही म्हणून त्यांना पाणी देऊ शकत नाही. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
भडगाव तालुक्यामध्ये 25 कनेक्शनची मागणी आहे.
त्याच्या बाबतीमध्ये आम्हाला एक पत्र ZP विभागाकडनं मिळालेलं आहे. अकॉर्डिंगली काल राजेंद्र पाटील साहेबांचं माझं बोलणं झालं. ज्या ठिकाणी त्यांना कनेक्शन हवे आहे ते पॉईंट्स आम्हाला दाखवावं लागतील. त्या बाबतीत त्यांचं कम्युनिकेशन झालं आमचं काल. त्यांचे जे कन्सर्न इंजिनियर आहे,
कोण राजेंद्र पाटील?
ZPकडनं फोन होता सर मला.
हा, कोण आहे? हा हा.
तर त्यांच्याशी काल बोलणं झालं. तर ज्या ठिकाणी त्यांना कनेक्शन हवे आहे त्याचं सर्वे आम्ही करून त्याचे एस्टिमेट सबमिट करून देतो. अकॉर्डिंगली त्याचं टेक्निकल
कधीपर्यंत?
सर, त्यांनी आम्हाला समजा आज जरी माणसं दिले तर आम्ही चेक करून समजा 25 कनेक्शन आहेत, एक 2 दिवसामध्ये आम्ही एस्टिमेट सोमवारपर्यंत पॉझिटिव्हली सबमिट
एस्टिमेट कुठे जातील तुमचे?
कार्यकारी अभियंता पाचोरा विभाग.
आणि ते त्याच्यानंतर पुढची काय प्रोसेस होईल?
त्याचे टेक्निकल सँक्शन देतील ते.
हा?
टेक्निकल सँक्शन देतील, त्यांच्या एंडला मंजुरी मिळेल त्यांची.
कार्यकारी अभियंता TS देतील.
हो.
हा, पुढे?
त्याच्यानंतर जे समजा काम आहे त्याचं निवेदन आपण मग ते 1.3%मध्ये त्यांना ते करून घ्यायचं असेल.
ती खोदली, ती अर्धी खोदली, ती कोर्टात आहे. पाईपलाईनचं काम नाही, टाकीचे गड्डे खोदून ठेवले.
पाईपलाईन झाली सर, पाईपलाईन विहिरीपासून गावापर्यंत टाकलेली नाही.
पाण्याच्या टाकीचं काय?
टाकीचं काम का नाही चालू आता?
अरे, पाण्याच्या टाकीचं काय?
काय अडचण? नाही, असं नाही ना, स्टे नाही दिला तर तुम्ही सुरू ठेवा. म्हणजे ज्यांनी कोर्टात आम्ही जबाबदारी आहे स्टे घेण्याची.
बरं का राठोड साहेब, हा पण एक विषय महत्वाचा आहे. त्यांनी जो सांगितला ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांचं काम नाही तर आपण काय उघडणी करू. पण जर का कामं करून तुम्ही जर का पेमेंट त्यांना अदा करणार नसेल तर त्यांनी पुढे चालायचं कसं? म्हणजे तुम्ही पाय बांधून ठेवायचे ना आणि सांगायचं पळ, कसं काय पळतील ते?
प्रस्तावित करून देतो सर पेमेंट.
जर कोर्टाचा स्टे असेल तर गोष्ट वेगळी आहे.
ते नाही आहे कोर्टाचं.
मग कोणी उद्या जसं कोर्टात अर्ज करून दिला की तुम्ही पेमेंट थांबवून टाकाल का?
सर, विहिरीचं खोदकाम आणि पाईपलाईनचा पेमेंट प्रस्तावित करतो.
व्हॉट्सअपला टाकून मला 3 महिने झाले.
अरे, या सरपंचांनी आणि आमदारांनी काय करायचं?
त्याच्यानंतर आपली जिल्हा परिषद शाळा जी आहे ती गावापासून 1800 मीटर अंतरावरती आहे. त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतीने 1 इंची पाईप टाकून पाणी नेलेलं होतं. मुलांचे RO system आहे, शौचालय, बाथरूम आहे. यांनी जे रायझिंग गेट केली रोडाच्या खालून ती तोडली गेली. यांना जेव्हा सांगितले तोडू नका, तर यांनी आम्ही नवीन टाकून देऊ मला सांगितलं होतं. आज द्या टाकलेली नाही, 4 महिने झाले. मुलांना शौचालयाला पाणी नाही, पिण्यासाठी पाणी नाही. त्याबद्दल सर मी एक अर्ज केला होता, आपल्याकडे पण केलेला आहे.